यशवंत पंचायत राज अभियान अंतर्गत Kolhapur जिल्हा परिषदेची आज तपासणी करण्यात आली. हिंगोली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखालील पथकानं जिल्हा परिषदेच्या विविध विभागातील कामकाजाची माहिती घेतली. या तपासणीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेतील सर्वच विभाग टापटीप झाले होते. यशवंत पंचायत राज अभियानामध्ये गेल्या वर्षी Kolhapur जिल्हा परिषद राज्यात सर्वोत्कृष्ट ठरली होती. यावर्षीच्या मूल्यांकनासाठी हिंगोली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्य कार्यकारी अधिकारी केशव गड्डापोड आणि मंत्रालयातील कक्ष अधिकारी प्रकाश शेंडगे यांच्या समितीनं आज Kolhapur जिल्हा परिषदेची तपासणी केली. यशवंत पंचायत राज अभियान अंतर्गत प्रस्ताव पडताळण्यात आले. शिवाय ग्रामपंचायत विभाग, महिला बाल कल्याण, पशुसंवर्धन, शिक्षण, पाणी पुरवठा, आरोग्य, स्वच्छ भारत मिशन, समाज कल्याण, बांधकाम, ग्रामीण विकास यंत्रणा, वित्त, मनरेगा, आस्थापना अशा प्रत्येक विभागांच्या कामकाजाची तपासणी करण्यात आली. समितीच्या आजच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेमध्ये कधी नव्हे इतका शिस्तबद्धपणा आला होता. सर्व कर्मचारी वेळेवर जागेवर होते, तर कार्यालयात टापटीपणा दिसत होता.